पालघरलोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलंय याचं विश्लेषण करणारी मालिका आपण सुरू केली होती. त्या मालिकेतील आजचा शेवटचा भाग म्हणजे पालघर विधानसभा मतदारसंघ. याच्या आधी आपण 5 विधानसभा मतदारसंघांची जी काही पोलखोल केली ती आपण जर नीट ऐकली असेल तर आपल्या लक्षात येईल की नक्की निवडून कोण येणार आहे. म्हणजे आता जे सांगतायत की राजेश पाटील निवडून येईल, भारती कांबळेंचे समर्थक सांगतायत भारती कांबळे निवडून येईल, भाजप सांगते आमचा उमेदवार निवडून येईल. पण आपण सलग पहिल्या विधानसभा मतदारसंघापासून शेवटच्या विधानसभा मतदारसंघापर्यंत जर विश्लेषण नीट ऐकलं तर आपण आजच निकाल जाहीर करू शकता की कोण निवडून येईल. आता आपण बघणार आहोत पालघर विधानसभा. पालघर विधानसभा हा शिवसेनेचा बालेकिल्ला. पालघरचे भूमिपुत्र उदयबंधू पाटील यांनी बांधलेला हा गड आहे. अगदी याच्यावर पूर्णतः वर्चस्व शिवसेनेचं होतं, शिवसेनेचं आहे आणि शिवसेनेचं राहील अशी परिस्थिती होती. मात्र शिवसेना दुभंगली गेली, शिवसेना फुटली, शिवसेनेचे 2 तुकडे झाले आणि तरी सुद्धा हा जो गड आहे तो हलला नाही. हे नेते गेले, कार्यकर्ते जागच्या जागी आहेत. हे कट्टर शिवसैनिक हा शिवसेनेपासून दूर गेलेला दिसत नाही. हे 2019 मध्ये भाजपने जो पाडापाडीचा खेळ खेळला, शिवसेनेच्या जागा कमी करण्याचा जो प्रयत्न झाला, त्या खेळामध्ये 5 मतदारसंघ हे नामशेष झाले. मात्र पालघर हा वाचला. तिथला मतदारसंघ हा शिवसैनिकांनी वाचवला आणि भारी भक्कम मताने तो जिंकला. 2019 मध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये 68,040 एवढं मतदान हे शिवसेनेने घेतलं होतं. आणि त्यांच्या विरोधी जो पक्ष होता काँग्रेस, ते शंकर नमचे सुपुत्र योगेश नम यांना मात्र 27,735 एवढंच मतदान झालं होतं. 40,305चा लीड हा शिवसेनेने काँग्रेसवर दिला होता. आत्ता शिवसेना विभागल्यानं, ते अर्धी अर्धी झाल्यानं त्याचा फायदा जो व्हायला पाहिजे होता भारती कांबळेंना तो इथे होताना दिसत नाही. म्हणजे झालेला आहे पण तो फारसा दिसत नाहीये की फार मोठ्या फरकाने इथे भाजप मागे राहील, भाजपचा उमेदवार, तसं काही घडलेलं नाही. म्हणजे तेव्हा विधानसभेमध्ये 40,000चा लीड होता. त्याच्यानंतर लोकसभा निवडणूक झाली 2019ला, त्याच्या आधी ती 2019ला राजेंद्र गावितांचा जो विजय आहे तो याच मतदारसंघामध्ये फिक्स झाला होता. 2019मध्ये 1,85,943 एवढं मतदान झालं होतं आणि शिवसेनेला 1,11,794 एवढं मतदान झालं होतं, कारण शिवसेना एकसंघ होती. आणि बहुजन विकास आघाडीवर 60,101 मतांचा लीड राजेंद्र गावितांनी घेतला होता आणि तो लीड कुठेच तुटला नाही.
त्याच्यामुळं राजेंद्र गावित हे 88 हजारांपेक्षा जास्त मताने इथे विजयी झाले होते. आत्ताही शिवसेनेला तेच वाटत होतं, इथे मोठा लीड मिळेल, पण तसं काही झालेलं दिसत नाहीये. निष्ठावंत शिवसैनिक हे निष्ठेने कामाला लागले, नेते गेले, कार्यकर्ते जाग्यावरच राहिले आणि त्याच्यामुळं हे सगळे कार्यकर्ते हे भारती कामडी यांच्या पाठीशी ठामपणे राहिले. मात्र त्यांना जी रसद मिळायला पाहिजे होती ती रसद मिळाली नाही. त्यांना भाजपवर मोठा लीड घ्यायला हवा होता, तो पालघरमध्ये ते घेताना दिसत नाही. वाढवणचा खूप मोठा फटका भाजपला बसेल असं वाटत होतं, मात्र भाजपाने जादू केली आणि जोर का झटका धीरे से लगे, खूप मोठ्या जोराने धक्का लागणार होता, मात्र तो खूप हलका धक्का त्यांना लागलेला दिसतोय. पालघर शहरामधले किंवा बाजूचे जे नगरसेवक आहेत ते अगदी बोली लावून विकत घेतले, म्हणजे त्यांना किती पैसे दिले हे दुसऱ्याच दिवशी लगेच अख्ख्या पालघर शहरात किंवा पालघर विधानसभा मतदारसंघात पसरलं होतं आणि त्याच्यामुळं त्यांना काम करावं लागलं, कारण पैसे घेतलेले आहेत, आपल्याला काम करावं लागेल आणि त्याच्यासाठी त्यांनी ते काम केलेलं दिसतं. एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांची जी कार्यकर्ते मंडळी होती ती अगदी मोठं इंजेक्शन देऊन कामाला लावली होती आणि त्याचबरोबर भाजपानेही त्यांचे मित्र पक्ष आणि त्यांना ज्याबरोबर असलेल्या संघटना या सगळ्या कामाला लावल्या होत्या. फक्त त्यांच्या हातून मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन हा जो वर्ग होता तो सुटला गेला, तो शेवटपर्यंत त्यांच्या हाताला लागला नाही आणि तो भारती कामडींना मिळाला. या मतदारसंघामध्ये एकूण 2,82,686 एवढे मतदार होते. 70.34% म्हणजे इथे भारी भक्कम मतदान झालेलं आहे. 1,98,851 एवढं मतदान या मतदारसंघामध्ये झालं होतं. आता या मतदारसंघामध्ये पहिल्या क्रमांकावर कोण राहील, दुसऱ्या क्रमांकावर कोण राहील, तिसऱ्या क्रमांकावर कोण राहील, MASHALचा अंदाज नेमका काय सांगतो ते अवश्य ऐका. इथे भारती कामडी या पहिल्या क्रमांकावर राहतील, 80 ते 90 हजार मतं त्यांना मिळतील. या मतदारसंघामध्ये भारती कामडी ह्या पहिल्या क्रमांकावर असतील. मात्र प्रतिस्पर्धी उमेदवारावर जो लीड याच्या आधी राजेंद्र गावितांनी घेतला होता शिवसेनेच्या उमेदवारांनी 60,101 मतांचा, इथे मात्र तो लीड कमी होताना दिसतोय. डॉक्टर हेमंत सवरा यांनाही 70 ते 80 हजार मतं मिळत आहेत, म्हणजे साधारणतः 10 ते 15 हजार एवढाच लीड भारती कामडी यांना मिळेल. त्याच्यामुळं जो निवडून येणारा जो उमेदवार आहे तो साधारणतः 20 ते 30 हजार मतांच्या फरकानेच असेल. लढत ही भारती कामडी आणि हेमंत सवरा यांच्यामध्येच होईल. भारती कामडींचा सवरांवर 10 ते 15 हजारांचा लीड असेल आणि राजेश पाटील यांच्यावर मात्र 50,000 पेक्षा जास्त मतांचा लीड राहील. राजेश पाटील हे खूप मागे पडलेले आहेत. वाढवण बंदर खरं तर तिथे विरोध हितेंद्र ठाकूर यांनी केला होता. हितेंद्र ठाकूरांना वाढवण साथ देईल असं वाटत होतं, तर वाढवण पूर्णतः हे भारती कामडी यांच्या बाजूने राहिलेले आहेत. काही प्रमाणात तिथे जादू झालेली आहे आणि त्याचा फटका भारती कामडींना बसेल. राजेंद्र गावित यांची या मतदारसंघावर चांगल्या प्रकारे पकड होती, तिथे स्वतःची ती वोट बँक आहे, त्यांचा पत्ता कट झाल्याने ते काहीसे नाराज असले तरी पण त्यांनी काम भारती कामडी सॉरी त्यांनी काम भाजपचंच केलेलं आहे आणि भाजपच्याच प्रचारामध्ये त्यांनी सहभाग घेऊन त्यांच्या कार्यकर्त्यांनाही कामाला लावलं होतं आणि त्याच्यामुळं हेमंत सवरा हे तरलेले दिसतात. कारण हा मतदारसंघ कधीही भाजपला वोट देणारा नव्हता की भाजपला साथ देणारा नव्हता. मात्र राजेंद्र गावित यांच्यामुळं तिथे बऱ्यापैकी साथ मिळालेले आहे. पालघर विधानसभा मतदारसंघात भाजपचं फारसं काही वर्चस्व नाही, तिथे शिवसेनाच होती. मात्र शिवसेनेचे दोन तुकडे झाले आणि त्याचा फायदा जो झाला तो आता भाजपाला झाला. मनसे असेल, श्रमजीवी असेल, अगदी एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असेल, राष्ट्रवादी, अजित पवार गट असेल, हे सगळे गट कामाला लावण्यामध्ये जे पालकमंत्री आहेत रवींद्र चव्हाण त्यांना यश मिळालं. कारण त्यांनी सर्व साम दाम दंडभेद जे काही नीतीचा वापर करायचा असेल तो सगळा केला होता. भारती कांबळींसाठी ही विनायक राऊत हे झटत होते, चांगल्या प्रकारे प्रचार यंत्रणा राबवत होते. फक्त दाम करी काम ते त्यांना जमलं नाही, लेना बँक देना बँक झाली नाही आणि त्याच्यामुळं पैसा काही आला नाही आणि तो पैसा मतदारांपर्यंत पोहोचला नाही. जे मतदार मल्टिप्लाय व्हायला पाहिजे होते, म्हणजे भारती कांबळी यांच्या बाजूने खूप मोठ्या प्रमाणावर मतदारांचा ओघ होता, सहानुभूती होती आणि भाजपला खूप मोठा विरोध होता, मोदींना विरोध होता. म्हणजे मोदींची जी लाट दिसायला पाहिजे होती ती काही दिसली नाही. इथे जी लाट होती ती मोदींच्या विरोधात होती, मात्र ती बऱ्यापैकी थोपवून तिचं भाजपकडे कसा ओघ वाढेल हे पाहिलं गेलं आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला इथे बऱ्यापैकी मतं मिळताना दिसत आहेत. राजेंद्र गावित यांचा खूप मोठा फायदा झालेला असतो. भाजपने पूर्णतः लक्ष केंद्रित केलं होतं, कारण त्यांना माहित होतं की हा पालघर जो मतदारसंघ आहे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसेनेच्या उद्धव सेनेच्या भारती कांबळी इथे उभे आहे, त्यामुळे शिवसैनिक हा झटून कामाला लागेल आणि त्यांना जर ब्रेक करायचा असेल तिथे, तर त्यांना थांबवायचं असेल, थोपवायचं असेल तर आपल्याला बऱ्याच गोष्टी कराव्या लागतील आणि त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या भाजपने केल्या. भाजपने शासकीय यंत्रणा जी आहे ती बऱ्यापैकी राबवली. म्हणजे सत्ता काय करू शकते हे ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. पैसा बिलकुल कमी पडला नाही, उलट तो जास्त झाला, म्हणजे ओव्हरफ्लो ज्याला आपण बोलतो तसा इथे झाला. नियोजन खूप पूर्वीपासून केलं होतं, म्हणजे राजेंद्र गावितांचंही नियोजन होतं, हा मतदारसंघ लढायचा म्हणून भाजपचंही नियोजन होतं. अगदी चांगल्या प्रकारे तयारी ही भाजपाची झाली होती आणि त्याचा फायदा त्यांना झालेला दिसतोय. पालकमंत्री चव्हाण हे स्वतः ठाण मांडून बसले होते आणि त्यांचं पालघरवर पूर्ण लक्ष होतं. म्हणजे पालघरचा टप्पा न टप्पा त्यांना माहीत आहे. पूर्ण पालघर त्यांच्या अगदी पायाच्या टाचेखाली आहे. खूप त्यांनी पिंजून काढलेला आहे. कार्यकर्ते त्यांना माहिती आहेत, कोण काय करू शकतो हे त्यांना माहिती आहे. आणि म्हणून चोर, दरोडेखोर, डाकू, लफंगे, अगदी साधू संत, सभ्य, प्रामाणिक जी कोणी मंडळी घेता येतील ती सगळी मंडळी त्यांनी त्यांच्या दावणीला बांधली आणि नुसती दावणीला बांधली नाही तर ती त्यांनी कामाला लावली. सत्तेचा पुरेपूर फायदा उठवला. जेवढी यंत्रणा भाजपने राबवली, जेवढी ताकद भाजपने लावली, त्याच्या निम्मेही ताकद भारती कांबळीसाठी उद्धव सेनेने लावली असती तर इथलं चित्र वेगळं असतं. इथे मोठा लीड हा भाजपला दिला असता आणि भाजप तो लीड तोडू शकली नसती. इथे मात्र तो लीड 10 ते 15 हजाराच्या दरम्यान असतो. मात्र तो जर लीड मोठ्या प्रमाणात जर मिळाला असता तर भारती कांबळींच्या विजयाची पताका ही या पालघर विधानसभेतच फडकली असती, जशी ती राजेंद्र गावितांची फडकली होती. राजेंद्र गावितांना इथे 60,101 मतांचा लीड इथे मिळाला होता, कारण पालघर हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मात्र भारती कांबळी यांना तो लीड मिळताना दिसत नाही, तरी ही लढत जी आहे ती जोरदार झालेली आहे. हेमंत सवरा आणि भारती कांबळी यांच्यात ही लढत होईल. वाढवणचा फायदा हा कांबळींना झालेला आहे, म्हणजे खरं तर हितेंद्र ठाकूरांना तो व्हायला पाहिजे होता, तो झालेला दिसत नाही. बहुजन विकास आघाडी ही वसईच्या बाहेर रिंगणात राहिलेली दिसत नाही आणि जर ती रिंगणात आधीपासून जर नसती, त्यांनी जर निवडणूक लढवली नसती तर भाजपचा इथे थेट कार्यक्रम झाला असता, कारण मतदार हा भाजपच्या विरोधात होता आणि विरोधात असलेली गेम ही चांगल्या प्रकारे वळवण्यात यश हे रवींद्र चव्हाण यांना मिळालेलं आहे. म्हणजे भाजपनी बऱ्यापैकी या मतदारसंघामध्ये लढत दिलेली आहे. म्हणजे आता सगळेजण सांगतायत की राजेश पटेल निवडून येईल, भारती कांबळी निवडून येईल किंवा सवरा निवडून येतील. प्रत्यक्षात मात्र लढत जी आहे ती भारती कांबळी आणि डॉक्टर हेमंत सवरा यांच्यात झालेली आहे. अत्यंत कटोकट ही काटोंकी टक्कर ज्याला म्हणावी तशी झालेली आहे. निवडून येणारा, या लोकसभेमध्ये निवडून येणारा उमेदवार हा 20 ते 30 हजार मतांच्या फरकाने असेल असा MASHALचा अंदाज आहे.